घाई करू नका, दिवस बदलतील. राष्ट्रवादीच्या वाटेवर असणाऱ्यांना लंकेंनी कानपिचक्या दिलेल्या आहेत. निलेश लंके यांनी आजच्या सोहळ्यामध्ये संबोधित केलेलं आहे. घाई करू नका, दिवस बदलतील असं निलेश लंके यांनी वर्धापन दिन सोहळ्याच्या कार्यक्रमामध्ये वक्तव्य केलं.
अरे धीर धरा, काही तले घाई झाली. अरे आहे ना नेता, अरे आपलं वय नाही तेवढं नेत्याचा अनुभव आहे. नेत्याला राजकारणातलं सगळं फायदे तोटे गणित जुळातात. आपण चाललोय तेवढं बघा ना नेत्याला म्हणून. अरे आपण लय अंड्यात येत. आपण ज्यावेळेस हापचेटी हिंडत होतो तेव्हा नेता महाराष्ट्राचं नाही देशाचं राजकारण करीत होता. जरा धीर धरा, कळ काढायचं शिका. रावणा इतका शहनशाह, रावणा इतका सर्वश्रेष्ठ, त्याचा सुद्धा काळ संपला. आपल्या खेड्यापाड्यात आपण वागत असताना म्हणतो तुला हिटलर लागून गेला का? हिटलरला सुद्धा सगळ्यात कमी काळ मिळालेला आहे. ध्यानात धरा, आशावादी राहायचं शिका, आशावादी राहायचं शिका. आपण आपल्या गावात लहान असताना गावात ज्याची लेप चालती चलती होती, लय पाटील की मोठी होती ना, तेव्हा आज आपल्या मग कार्यकर्ता म्हणून हिंडतो. हे दिवस बदलत राहत्यात, हे दिवस बदलत राहत्यात. आणि हे दिवस बदलायचे असेल ना तर आशावादी राहायचं. अरे बिळात शिरणारा कार्यकर्ता असतो का कुठं? लढायची तयारी ठेवा, संघर्ष करायची ठेवा.